हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरुश्री जनार्दन असा,
तो हा गुरुश्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. धर्मः प्रोज्झित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं. श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यव रुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूषिभिस्तत्क्षणात्. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. याप्रमाणे मंगलाचरण झाल्यानंतर श्रीमद भागवत हा ग्रंथ काय आहे या संबंधीचं विवरण, याचं सूचन या ठिकाणी केलेलं आहे. श्रीमद भागवत हा ब्रह्मज्ञान देणारा ग्रंथ आहे, तो शास्त्रीय ग्रंथ आहे. आणि शास्त्रीय ग्रंथ म्हटल्यानंतर या शास्त्रीय ग्रंथाच्या श्रवणाची सहा लिंग जी सांगितलेली आहेत ती सगळी आपल्याला या ग्रंथामध्ये उपस्थित असलेली दिसतात. हा शास्त्रीय ग्रंथ आहे आणि ज्या शास्त्र, कोणतं शास्त्र आहे तर भक्तिशास्त्र. या ग्रंथामध्ये भक्तिशास्त्राचं विवरण केलेलं आहे. म्हणून हा भक्तिशास्त्र निवेदन करणारा, विवरण करणारा ग्रंथ आहे. शास्त्र म्हटल्याबरोबर त्यात शास्त्रीयता आली, शास्त्रकाट्याची कसोटी आली, त्याचे सर्व प्रकारचे जे वैशिष्ट्य आहेत ते यामध्ये प्रगट झालेले दिसतात. श्रवणाची जी सहा लिंग आहेत ती सहाची सहा लिंग यामध्ये आपल्याला दिसतात. आणि जो शास्त्रीय ग्रंथ असतो तो या ठिकाणी धर्म प्रोज्झित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम या ग्रंथामध्ये काय सांगितलंय तर धर्म सांगितलाय, धर्माचं विवरण केलेलं आहे. हा धर्म कसा आहे तर ते म्हणतात कैतवरहित हा धर्म आहे. कैतव या शब्दाचा अर्थ काय होतो, हा धर्म कसा आहे? कितव किंवा कैतव म्हणजे फसवेगिरी. वीर राघव टीकाकारांनी कैतव म्हणजे बंधन असा अर्थ दिलेला आहे.
हे बंधन मुक्त करणार, बंधन नष्ट करणारा हा ग्रंथ आहे किंवा बंधनरहित हा धर्म आहे, जो धर्म आम्हाला आमच्या बंधनातून मुक्त करतो. वेगवेगळ्या प्रकारचे बंधन, प्रतिबंध यामध्ये असतात. वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिबंध आपल्या भोवती आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि या प्रतिबंधामुळे आपल्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. ज्ञानप्राप्तीच्या आड, भक्तीच्या आड जी बंधन आहेत, जे प्रतिबंध आहेत, ते भिन्न भिन्न प्रकारचे आहेत. त्यामुळं प्रतिबंधाचं वर्णन त्यांनी केलंय, ऐहिकमप्य प्रस्तुत प्रतिबंधे तद दर्शनात, असं ब्रह्मसूत्र सांगतं. ऐहिकमप्य प्रस्तुत प्रतिबंधे, प्रतिबंधामुळे आम्हाला साक्षात्कार होत नाही, प्रतिबंधामुळे आम्हाला भगवंताचं स्वरूप कळत नाही, प्रतिबंधामुळे आम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून हे प्रतिबंध नष्ट करणारा हा ग्रंथ आहे. म्हणून कैतवोत्र परमो, या ठिकाणी कैतव म्हणजे फसवेगिरी किंवा खोटेपणा हा जसा नाहीये, स्वच्छ सत्यवादी असा हा धर्म आहे. त्याचबरोबर हा बंधन नष्ट करणारा धर्म आहे. सगळ्या प्रकारच्या ज्या बंधनातून किंवा प्रतिबंधातून मुक्त करणारा हा धर्म आहे. आणि म्हणून भागवत हा ग्रंथ या ठिकाणी आपल्याला भक्तिशास्त्राचं विवरण करणारा श्रेष्ठ धर्म वाटतो. इदानीम श्रोत्र प्रवर्तनाय श्री भागवत कांडस्य त्रयविषयेभ्यः सर्वशास्त्रेभ्यः श्रेष्ठं दर्शयति. या ठिकाणी श्रीधराचार्यांनी असं म्हटलंय की तसे अनेक ग्रंथ आहेत, अनेक शास्त्र आहेत, त्रिकांड विषयाचे सुद्धा शास्त्र आहेत. म्हणजे सर्व शास्त्रेभ्यः श्रेष्ठम दर्शयति ततो भक्तिधर्म आहे. अत्र श्रीमती सुंदरे भागवते परमधर्मो निरूप्यते. म्हणून या भागवतामध्ये परमधर्म सांगितलाय. आणि परम म्हणजे काय, तर परमत्वे हेतुः प्रकर्षेण उज्जितम कैतवम फलाभिसंधी लक्षणम कपटम यस्मिन सहा. या ठिकाणी श्रीधराचार्यांनी कैतव शब्दाचा अर्थ फलाभिसंधी असा सांगितलाय. फलाभिसंधी म्हणजे काय, तर फलाची अपेक्षा, काहीतरी मिळण्याची अपेक्षा, काहीतरी इच्छा, काहीतरी आपली अभिलाषा किंवा काहीतरी आपल्याला मनाला वाटणारी जी काहीतरी इच्छा असते, त्याच्या मागे काही अनेकदा अशा प्रकारच्या माणसाच्या मनात इच्छा असतात, लौकिक इच्छा असतात किंवा काही अभिलाषा असतात. तर त्या अभिलाषा या ग्रंथातून नष्ट होतात. प्रकर्षणोज्झित कैतवम फलाभिसंधी लक्षणम कपयम यस्मिन सहा. प्रशब्देन मोक्षाभिसंधी, प्रशब्दाने मोक्ष या ठिकाणी सांगितलेला आहे. ते जेव्हा म्हणतात की धर्म प्रोज्झित, तर प्रोज्झित म्हणजे काय? प्रउज्झित. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या फलाची अपेक्षा केलेली नाही आणि प्र म्हणजे विशेष, म्हणून मोक्ष, फक्त मोक्ष प्राप्त होण्याची अपेक्षा आहे. प्रशब्देन मोक्षाभिसंधी रपी निरस्तः, पण ते म्हणतात अहो मोक्षाची अपेक्षा सुद्धा प्रशब्दाने निरस्त केलेली आहे. म्हणजे प्रोज्झित शब्द जो वापरला, धर्म प्रोज्झित कैतवोत्र परमो, तर हा जो धर्म आहे तो प्रउज्झित आहे. प्रशब्दाने मोक्षाची इच्छा सुद्धा त्यांनी निरस्त केलेली आहे. आपल्याला माहिती आहे संत काय म्हणतात, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. संतांच्या समोर मोक्ष समोर आला, मुक्ती आली, तरी संत म्हणतात आम्हाला तुझी गरज नाही, तू बाजूला हो. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात मोक्षाते परवसर म्हणती. मोक्ष जरी समोर आला तरी ते म्हणतात जरा बाजूला सरक, मला पुढे जायचे. मोक्षाची देखील अपेक्षा नाही, इतकी निरपेक्षता. कारण आपण सगळ्या गोष्टी सांसारिक इच्छा आपल्या सापेक्ष असतात. प्रत्येक गोष्टीच्या मागे आपली काहीतरी अभिलाषा, इच्छा, प्रलोभन असतं. कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाच्या पलीकडे जाऊन अत्यंत मोक्षाची देखील ज्याला इच्छा नाही, म्हणून त्यांनी प्रशब्देन मोक्षाभिसंधी रपी निरस्तः केवलम ईश्वराराधन लक्षणो धर्मो निरूप्यते इति. या ठिकाणी श्रीधराचार्यांनी केवळ ईश्वराराधन, भगवंताची आराधना, भगवंताची भक्ती, मग त्या भक्तीला काय अपेक्षा आहे हो? म्हणजे काही नाही, भक्तीची अपेक्षा काही नाही, भक्तीतून काही मिळावं ही अपेक्षा नाही. त्याला म्हणतात भगवंताची निरभिलाष अशा प्रकारची सेवा. त्यातून कोणत्याच प्रकारची मुक्तीची देखील इच्छा संत करत नाहीत. मुक्तीला देखील सामान्य समजतात. भक्तीच्या पायी मुक्तीचा तोडर असं एका कवयित्रींनी म्हटलंय. भक्ती ही इतकी श्रेष्ठ आहे की तिच्या पायामध्ये मुक्तीचा तोडर आहे. तोडर म्हणजे पैंजण किंवा पायामध्ये घातलेला अलंकार. तर भक्तीच्या पायामध्ये मुक्तीचं तोडर घातलेलं आहे, म्हणजे मुक्ती भक्तीच्या पायाशी लोळण घेते. मग भक्ती किती श्रेष्ठ आहे ही कोणत्याही प्रकारच्या इच्छेशिवाय, कोणत्याही प्रकारच्या अपेक्षेशिवाय, कोणत्याही प्रकारच्या अभिलाषेशिवाय अगदी मोक्षाची देखील इच्छा न करणारी ही भक्ती आहे. म्हणून केवल ईश्वराराधन लक्षणो धर्म निरूप्यते इति अधिकारी तो. आणि म्हणून या भागवत ग्रंथामध्ये जो धर्म सांगितलाय तो कोणता धर्म सांगितलाय त्याचे विवरण श्रीधराचार्यांनी सूचित केलेले आहे. कोणता धर्म सांगितलाय? आजच्या काळातला हिंदू, मुस्लिम, पारशी, ईसाई हे धर्म तर नव्हेतच.
कारण या धर्माधर्मामध्ये सुद्धा संघर्ष आहे. कोणता देव मानायचा, त्याच्यातही पुन्हा शिव मानायचा का विष्णू मानायचा, गणपती मानायचा का देवी मानायची, मारुती मानायचा का रुद्र मानायचा, यामध्ये लोकांचे वाद आहेत. ते म्हणतात हा धर्मच नव्हे. श्रेष्ठ धर्म कोणता असेल तर तो केवळ भगवंताची आराधना हाच धर्म आहे. मग भगवंत कोणताही तुम्ही समजा, अंतःकरणामध्ये भगवंताचं स्वरूप आपण जाणणं, सच्चिदानंद घन असणाऱ्या भगवंताचं स्वरूप अंतःकरणामध्ये आणणं हाच धर्म आहे. म्हणून प्रकर्षेणोज्जित कैतवम फलाभिसंधी लक्षणम कपटेम यस्मिन, कोणत्याही प्रकारच्या फलाच्या अपेक्षेशिवाय, कोणत्याही प्रकारच्या कपटाशिवाय या ग्रंथामध्ये जो धर्म सांगितलाय तो निष्कपट धर्म आहे. कुठेही लपवून छपवून काहीच सांगितलेलं नाही. हे सुरुवातीलाच सांगितलंय की काही लपवलं नाही, काही खोटं सांगितलं नाही, काही बनवाबनवी केली नाही. कारण लोक आजकाल या बोटावरचा थुंका त्या बोटावर करतात. अनेकदा लोक फसव्यागिरीने वागतात, शब्दामध्ये बदल करतात किंवा केवळ झगमगाट करतात, लोकाला बनवतात, फसवतात. ते म्हणतात की या भागवतामध्ये जो धर्म सांगितलाय तो धर्म प्रोज्झित कैतवोत्र परमो, तो प्रोज्झित आहे. तो प्र म्हणजे विशेष, मोक्षाची देखील अपेक्षा ज्यामध्ये केलेली नाही, आणि कैतवोत्र परमो कोणत्याही प्रकारच्या कपटाशिवाय, निष्कपट, कोणत्याही प्रकारच्या फळाच्या अपेक्षेशिवाय केलेला हा धर्म आहे. आणि जो भगवंताची आराधनाच फक्त सांगतो, आणि म्हणून या भागवताचा जो विषय आहे तो धर्म हा विषय आहे. आपण जर विचारलं भागवताचा विषय काय, तर विषय एकमेव आहे, ईश्वराराधन, एवढाच विषय आहे, दुसरा विषय नाही. आणि म्हणून कोणत्याही शास्त्रीय ग्रंथाचं विवरण करताना चार गोष्टी असतात. त्याला आपण काय म्हणतो, याला अनुबंध चतुष्टय असा शब्द आहे. अनुबंध चतुष्टय म्हणजे चार प्रकारचे अनुबंध, चार प्रकारचे संबंध. एक विषय, अधिकारी, संबंध आणि प्रयोजन, हे चार विषय असतात. कोणत्याही शास्त्रीय ग्रंथामध्ये आपल्याला अनुबंध चतुष्टय दिसतो. विषय, या ग्रंथाचा विषय काय ते आताच सांगितलं. भगवंताची आराधना, सत्यस्वरूप परमात्म्याचा अवतार कथन हा या ग्रंथाचा विषय आहे. याचा संबंध कशाशी आहे, तर बोधक भावाशी आहे, ज्ञान प्राप्त करून देण्याशी याचा संबंध आहे. आणि याचं प्रयोजन काय, तर कैवल्यैक प्रयोजनम, केवळ कैवल्य प्राप्त करणे, मुक्ती आणि मोक्ष प्राप्त करणे, कैवल्य आत्मसुख प्राप्त करणे हे याचं प्रयोजन आहे. आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक दुःख निवृत्ती तर आपोआप होणारच आहे.
आपल्याला सगळे बंध तर सुटणारच आहेत, सगळ्या प्रकारच्या अंतःकरणातल्या गाठी ह्या सगळ्या नष्ट होणार आहेत. अंतःकरणामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या हजारो वर्षापासून, हजारो युगापासून, हजारो जन्मापासून असलेल्या ज्या गाठी आहेत, ज्याला ग्रंथी म्हणतो आपण, ह्या सगळ्या भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया, सगळ्या प्रकारच्या हृदय ग्रंथीचं भेदन ह्या ग्रंथातल्या एका एका शब्दाने होतं. म्हणून या ग्रंथाला विशेष महत्व आहे. सगळ्या प्रकारच्या आपल्या अंतःकरणातल्या गाठी नष्ट होतात, ग्रंथी नष्ट होतात, प्रतिबंध नष्ट होतात. आणि म्हणून याचा अधिकारी कोण? या ग्रंथाचा अधिकारी फक्त भक्त हा याचा अधिकारी आहे. फक्त भाविक पाहिजे हा याचा अधिकारी आहे. कारण अधिकार तैसा करू उपदेश असं तुकाराम महाराजांनी म्हटलंय. आम्हाला अधिकार प्रत्येकाचे भिन्न आहे, पण भागवताचा अधिकार हा सर्वांनाच आहे. तो आज्ञ असो, तो सुज्ञ असो, तो स्त्री असो, तो पुरुष असो, तो कोणत्याही प्रकारच्या जाती धर्माचा असो, तो कोणीही असला तरी तो भागवताचा अधिकारी आहे. भागवत ग्रंथाचा अधिकारी हा सर्वसामान्य जीव आहे, ज्याला भक्ती करायची आहे. फक्त भक्तीची इच्छा मात्र पाहिजे तर तो भागवताचा अधिकारी आहे. अधिकारी कशाला म्हणायचं, अधिकाऱ्यासंबंधीची भूमिका काय, या संबंधीचे विवरण केलेलं आहे. अथा तो ब्रह्मजिज्ञासा, या ठिकाणी सुरुवातीला जे ब्रह्मसूत्र सांगितलंय त्या ब्रह्मसूत्रामध्ये पहिलं सूत्र अथा तो ब्रह्मजिज्ञासा. तर अथ म्हणजे काय यावर अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका केलेल्या आहेत. अथ म्हणजे काय? अथ म्हणजे आता आहे, अथ म्हणजे पुन्हा, अथ म्हणजे नंतर, अथ म्हणजे केवळ नमनाचा प्रयोग आहे, किंवा अथ याला आपण हे नमन आहे, किंवा ज्याला आपण या दृष्टिकोनातून सुरुवातीलाच जी ओवी किंवा श्लोक लिहिला जातो, मंगलाचरण म्हणतो, ते अथ म्हणजे मंगलाचरण आहे. कारण अ हा शब्द पहिल्यांदा ब्रह्मदेवाच्या मुखातून बाहेर पडला म्हणून अ या शब्दाला विशेष महत्व प्राप्त झालं. म्हणून अ हे मंगलाचरण सांगतात. अथ म्हणजे मंगलाचरण. कुणी म्हणतात अथ म्हणजे आता, कुणी म्हणतात अथ म्हणजे नंतर, कुणी म्हणतात अथ म्हणजे मंगलाचरण. तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांनी टीका केलेल्या आहेत. तर इथं अथ अथा तो ब्रह्मजिज्ञासा, त्यानंतर ब्रह्मजिज्ञासा आता करावी, आणि ब्रह्मजिज्ञासेनंतर आम्हाला ब्रह्म म्हणजे काय हे सांगताना व्यास महर्षी म्हणतात जन्माद्यस्य यतः, हे विश्व ज्याच्यापासून निर्माण झालं ते ब्रह्म, तद्ब्रह्म. मग हे ब्रह्म कसं जाणावं? तर शास्त्रयोनित्वात, शास्त्राच्या दृष्टिकोनातून जाणावं, शास्त्र समजून घ्यावं. आणि हे शास्त्र कसं समजून घ्यावं? तर तत्व समन्वयात, समन्वय साधून शास्त्र समजून घ्यावं. शास्त्र अनेकदा शास्त्र म्हणेल ते सोडावे, ते राज्यही तृण मानावे. माऊलींनी ही शास्त्रनिष्ठा प्रगट केलेली आहे. आणि हे शास्त्र भक्तिशास्त्र भागवतात सांगितलं असल्यामुळं भागवत समजून घ्यावं म्हणजे सगळे शास्त्र समजून घेतल्यासारखे आहेत. म्हणून हा ग्रंथ हा शास्त्रीय ग्रंथ आहे, याचा अधिकारी हा भक्त आहे, केवळ भाविक आहे, ज्याला भगवंताच्या ज्ञानाची, भगवंताच्या उपासनेची इच्छा आहे तो याचा अधिकारी आहे. नाहीतर मग वेदाचा अधिकारी कोण या संबंधीचं विवरण काही ग्रंथांमधून केलेलं आहे. आपल्या पारमार्थिक ग्रंथामध्ये, अध्यात्म ग्रंथामध्ये याचे विवरण केलेलं आहे. कारण माऊली सुद्धा म्हणतात अध्यात्मशास्त्री ये एक अंतरंगची अधिकारी आहे. जो अध्यात्मशास्त्र ज्याला समजून घ्यायचंय त्याला अंतरंग ज्याला कळालं तो शास्त्र जाणू शकतो. आणि म्हणून त्याचा अधिकारी, अधिकारी तू विधिवत वेद वेदांगत्वेन अपातथा अधिकता खिल वेदार्थोस्मिन जन्मनि जन्म निषिद्ध काम्यवर्जन पुरस्सर नित्य नैमित्तिकोपासनानुष्ठेन निर्गत निखिल कल्मषतया नितांत स्वांत साधन चतुष्टय संपन्न प्रमाता अधिकारी. अधिकारी कोणाला म्हणावं हे सांगताना शास्त्र असं म्हणतं, अधिकारी तू विधिवत वेद वेदांगत्वेन आपातता. ज्यांनी वेद आणि वेदांग हे शास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यासलेत, व्युत्पत्तीसह अभ्यासलेत, त्याच्या अर्थासह तात्पर्यासह अभ्यासलेत, वेद वेदांगत्वेन आपातता अधिकता अखिल वेदार्थोस्मिन जन्मनि जन्म निषिद्ध काम्यवर्जन पुरस्सर नित्य नैमित्तिकोपासनानुष्ठेन, ज्यांनी जन्माच्या मागच्या जन्माचे अनेक पाप दुरित किल्मिष हे आपल्या दैनंदिन नित्यनैमित्तिकेच्या उपासनेने नष्ट केलेत. नित्यनैमित्तिकोपासनानुष्ठेन निर्गत निखिल कल्मषतया स्वांत साधन चतुष्टय संपन्न प्रमाता अधिकारी. आता असा साधन चतुष्टय संपन्न म्हणजे ज्याला मोक्षाची इच्छा आहे, मुमुक्षु आहे, जो विवेक ज्ञानाने परिपूर्ण झालेला आहे. म्हणून ज्ञान, विवेक, वैराग्य आणि मुमुक्षुत्व ज्याला प्राप्त झालंय असा अधिकारी. आता असा अधिकारी कोण आहे? असा अधिकारी तर आपल्याला कोटीतून एखादा सापडणार नाही. मग सामान्याला अधिकार आहे का नाही? ते म्हणाले आहे. कशाचा अधिकार आहे? शास्त्राचा नाही, पण भक्तिशास्त्र रूपी भागवताचा अधिकार आहे.
तुम्हाला काही नसू द्या, तुम्ही वेद वेदांग अभ्यासले नाही तरी चालेल, तुम्ही काही कोणत्याही प्रकारच्या इयत्तेमध्ये गेला नाही तरी चालेल, तुम्हाला अक्षर ओळख नसली तरी चालेल. मग काय पाहिजे? फक्त मनात भक्ती पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे, भगवंताशी तादात्म्य पाहिजे, तर तुम्ही तो भागवताचा ग्रंथ अभ्यासू शकता. म्हणून या ठिकाणी अधिकारी कोण, तर या भागवताचा अधिकारी शुद्ध अंतःकरणाचा कोणीही, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून धर्म प्रोज्झित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम. तेव्हा असा हा सत्व प्रधान असलेला धर्म ज्या भागवतात सांगितलाय त्याच्या अधिकाऱ्याच्या संबंधीचं विवरण या ठिकाणी केलं. आणि म्हणून असा अधिकार जरी आपल्याला नसला तरी निदान प्रेम करण्याचा, भक्ती करण्याचा तर अधिकार सगळ्यांनाच आहे. आपण अंतःकरणात भगवंताची प्रीतिरूपी भावना अंतःकरणात आपण आणू शकतो आणि म्हणून आपण भागवत हा ग्रंथ वाचू शकतो, अभ्यासू शकतो, चिंतन मनन करू शकतो. आपण कोणीही त्याच्या अधिकारी आहोत. मात्र अंतःकरणात भगवत भाव पाहिजे तर तो अधिकार आपल्याला सहजच प्राप्त होतो. भगवंताच्या या अधिकाराच्या अनुषंगाने हे विवरण केलं. आता उद्याच्या चिंतनामध्ये आज आपण या ठिकाणी थांबूया. उद्याच्या चिंतनामध्ये पुढे जो वस्तू शिवद तापत्रय उन्मूलन यामध्ये कसं होतं या संबंधीचं विवरण जे करतील तो उद्या सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव. श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये नमः.